वापस आणि बघा आमची आई हात आणि इथं बसल्या सगळी आणि ही माझी बहीण. बघा पालन कशी बघा स्कूटी हो. आणि पप्पा पण आला, बाबा चालेल, बाबा आणि दादा चालेल स्कूटीवर. आणि आम्ही जातो. बस इथं.
हे आम्ही आलो आता यांचे आईच्या पार तरी घरी आल्यावर. आणि स्कूटी आहे आणि बघा झाडा पक्की आहे इथं. ह्यो आंब्याचा झाड, ह्यो पक्की आंबा येतात याला. आणि इथं शेत आहे. हा आणि आता गाडून जाऊ आपण. हे बघा का इथं बसले सगळे. आईला भेटू टाकतो.
आमचं दादा सिलेक्ट झाला मुंबई एअरपोर्ट.
इथं आमची आई आहे.
आई आहे, चला बाहेर.
आपण आता इथं बघा, ही बघा गाडी काय, हे बघा गाडी कशी कशी चालू कशी करतो मला सांग ना तू. काहीच नाही तुला. आता आपण तुम्हाला वरती भेटू.
कर वापस कर <laughs> भाई, नीट दाखव जरा. हे बघा काही चाला गावाला झाला गावाला. किटू तो वरती चढतो काही जाऊ. आणि इथं बसले. हॅलो एव्हरीबॉडी, कसे आहात तुम्ही? स्वागत तुमचं माझ्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो आज आमची अलिबागला माझ्या मावशीचं लग्न आहे, तिकडे आम्ही चाललो आहे. आता मी मावशीकडे आहे पडघाला आणि आता इथून आम्ही चाललो आहे अलिबागला. सो चला लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा, लय मज्जा येईल तुम्हाला. आणि असंच मला सपोर्ट करा तुम्ही. सो गाईज, आता आलो आम्ही आणि आता चाललो अलिबागला. आणि आता बसलो आणि मावशी
आणि
आता आम्ही आलो अलिबागला आणि इथं कोण नाही. आम्ही तिथं बॅगी बिगी ठेवल्या आणि आता चालू आहे, नवरा आले. चला तयारी झाली, आता आम्ही चाललो. आता आम्ही आलो लग्नाला आणि तुम्हाला दाखवतो किती गर्दी आहे.
गर्दी बघा गाईज.
आम्ही आतमधूनच आलो आणि गरज नाही, गर्दी आहे बाहेर. आम्ही लेट आलो इथं.
भाविक.
बसल्या नवसा आणि हे बघा आता नंतर जेवायला जाऊ. किटू.
पोच करतो. बघा इथं नवरा नवरी फोटो काढ. माझी आता आम्ही चाललो बाहेर. तुम्हाला दाखवतो. मम्मी आली, मम्मी आला बोलवली. आणि आमची आई बघा, आई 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 त्याला पण आई बोलतो. ही बघा दोघं खेळताना कशी त्यांना खेळायला मज्जा आली इथं. माझी बहिणीस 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 बघ इथं, बहिणीस बघ. बसल्या सगळी. थांबा, तुम्हाला आमची आई दाखवता. पाळणा पण आहे, पण तिथं नंतर जाऊ आम्ही. आई इकडे बघ, हे बघा आमची आई. आई एकदा फोटो काढला. गाईज, आता आम्ही इथं बसलो पाळण्यात. मम्मी बसल्या, मी ना बसलो. हे बघा मम्मी आमची आणि ही शाहू. आणि पाळणा आहे तो बिचारा भाविक चढतो बघा असा. गाईज, आता इथं आवला खाताना बघ भाविक कसा आंबट लागतो कसा बाबा की तुम्हाला. ऊन किती आहे एक. आणि मम्मी देतच ना आम्हाला की तुम्हाला दे. आणि वरती चिंचचं झालं, चिंच चिंच. आणि इथं रिक्षा आहे आमची. इकडे सगळे आम्ही इथं आलो हवा खायला. वरती जायचा. गाईज, आता आम्ही कपडे चेंज केलं आणि आम्ही इकडे आलो होता मावशींच्या इथं, म्हणजे मम्मीच्या मामांच्या इथं. आणि हे बघा, याला बोललो समुद्रावर जायचे तर रडायला लागलं तर मला पण यायचे. आणि इथे खेळताना खेळलो होती बॉल, काही ना खेळत तिकडे गेली खेळायला. ए तिकडे गेली खेळायला. मला दाखवता बॉल बॉल बिल लागायचा तेव्हा तिकडे बॅट बॉल खेळतात.
अरे ठेवते.
बॅट बॉल खेळतात. आणि भाविक कसं दाखवतो बाई, करून दाखव. ई बघ झाड ना थोडासा कर, वापस कर.
भाई, नीट दाखव जरा. हे बघ काही चालला गावाला, झाला गावाला. किट्टू तो वरती चढतो काही. आणि इथं बसले. गाईज, आता आम्ही चाललो खालती आमच्या आईजवळ, आमच्या मावशीच्या आईजवळ, म्हणजे आमच्या नाही. आणि पप्पा येतं रिक्षा घेऊन. आणि आपण चाललो शॉर्टकटमधून जरा पुढं. पप्पा येतं रिक्षा घेऊन. मम्मीचं येतात. आता चाललो आम्ही. तुम्हाला पुढचा रस्ता मी पुढं एकदम झाडा झाला आम्हाला दाखवतो. आणि आता वरात निघल. दुपारचा लगीन होता, 12:30चा कंप्लीट. 12:30ला आलतो आम्ही. आम्ही आलो ना, लगीन म्हणजे नवरा पोचलेला. आणि आता कपडे चेंज बिंज केले मी कधी. आता आम्ही चाललो खालती आईजवळ आणि तुम्हाला दाखवतो मी खालचा रस्ता. किती जंगल जंगल आहे, डेंजर रस्ता आहे. आम्ही हाईड अँड सीक केलं होतं, म्हणजे मराठीमध्ये काय बोलतात? लपाछपी, लपाछपी केलं होतं. हाईड अँड सीक बोलायची सवय गेली. आणि मम्मी खेळतात. आणि आता नवरा निघल, आम्ही तोपर्यंत येऊ इथून जाऊन वरात. कपडे चेंज करू जाऊ. बरं, चला आता जाऊ इथून. रिक्षा बसल्या भेटू, नाही तर डायरेक्ट तिकडे गेल्यावर रिक्षान आम्हाला लई गिचून जाईल, कारण का लई जाणार आम्ही. तर चला बघू. आम्ही कौशी हायड अँड सीक केलं होतं, मजा आली, मजा आली. म्हणजे आम्ही नव्हतं खेळत, ती खेळत होती. आम्ही त्यांना इकडून तिकडं सांगू होतो. पप्पा ना स्कूटी हो. आणि पप्पा पण आला. बाबाचा चालू, बाबा आणि दादा चालू स्कूटीवर. आणि आम्ही जाऊ आता. बस इथं. काय, आता आम्ही आलो आणि पप्पा चालला. आंब्याची झाडं आहेत तिथे सगळी. केस सोड माझं. आणि तशी पावसाळ्याचे ना लय पाणी पाणी येतं, अख्खा अख्खा भरतोय. आणि इथून रस्ता आहे. मला दाखवतो.
तुम्हाला दाखवतो मी आता. सगळे हलू हलू चाललंय. आईचा अत्तुरा म्हणा. आणि इथे असं पूल आहे.
एकदा चप्पल गेलेली ते आठवतं काय?
एकदा हे बघ, इथेशी पाणी होतं आणि आता लय घाण आहे. आणि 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 हा आमच्या आईचा घर. आणि बघा इथं कसली झाडं आहेत. हा त्याला दाखवतो. बघा किती झाडं आहेत तिथं. आणि तिथं शिविरा पण आहे. लई झाड आहेत. आणि बघा गाईस, इथं झाड आहे. बघा किती. इथं पहिल्या मी अशी यायचो खेळायला. पप्पा यांची झाडं बघा.
ट्राय करून बघा.
हे आमच्या आईचं घर.
आंबा असतील वरती, आंब आंब ए चावी.
दे चावी, दे चावी, दे दे ना 2 मिनिटं दे.
काय होतं आंबा?
आंब.
इथं आले आंबाच बघता.
तू बघ तिथे आंबा.
मला दाखवतो आमची लहानपणीची इथूनची सरपंडी, आमची खेळणी. हे बघा, यांच्या पायऱ्या आहेत. तिथशी आम्ही सरपंडी बनवायचो. आता तर जरा हे झालं फुटल्या आणि तिथशी. आणि इथेशी ते झाड आहे इथं. आणि झाडांची 3 दिवसांनी मला एकदम ती तिथशी आम्ही असं तर गाडी गाडी खेळायचो. पहिले बारकी होतो तेव्हा लई मज्जा यायची. आता नाही येत आम्ही, पहिले बारकी होतो तेव्हा यायचो. ती बघा गाईस, आता परत बसली.
स्टँड आहे.
आतमधील दाखवतो. सगळे तर जोराने मला बोल म्हणा काय.
झालता चालू.
गाईज, बघू शकता, हे बघा
पागल.
ए,
गाडी चालवत आहे.
गाईज, नाही गाईज, मला नाही जमत.
मी चालू काय चावी माझ्या नाही घे.
काय बोलू आपण, काय बोलू ना शकत.
ब्रेक दाब दादा.
ये इथं नाही
गाईज.
आहे. आम्ही आलो आता यांचे आईच्या पारोसरी घरी आल्यावर. आणि स्कूटी आहे. आणि हे बघा झाडा पक्की आहे इथं. यो आंब्याचं झाड, यो पक्की आंबे येतात याला. आणि इथं शेत आहे. हा आणि आता घरात जाऊ आपण.
चिकन आणला हो.
हे बघा इथं बसले ना सगळे. आईला व्हिडिओ दाखवतो.
आमचं दादा सिलेक्ट झाला मुंबई एअरपोर्ट, नवी मुंबई, सॉरी, नवी मुंबई.
इथं आमची आई आहे.
आई आहे, चला बाहेर.
आपण आता
आणि यांना ए, ए!
हे बघा इथं बघा, ही बघा गाईस, काय हे बघ गाडी कशी कशी चालू कशी करतो मला सांग ना तू.
नाही गाईज.
काहीच नाही याला. आता आपण तुम्हाला वरती भेटू.
गाईज, आता चाललो आम्ही घरी. आता कालू झाला आणि हे बघा बसली तिघा ना. चाललो आता घरी. मावशी येतं, पप्पा गेला इथं आलो, मी तिघा चालली. मी नाही. आणि आता चाललो आम्ही. चला, तिकडे नवरा निघले, मग फोन येतात. गाईज, आता आम्ही चाललो, विसरू घेऊन चाललो आम्ही तिघांना आणि मम्मी साहेब पाठी. गाईज, किती कालो केलं. रिक्षा राहिली पाठी, अजून बसली पण नव्हती.
काय गाडी
डेंजर आहे, टच मारतो.
टॉर्च मारतो.
काय आपल्याला गाईज, चला कालो बघ. गाईज, आता आम्ही चाललो वरातीला. वराती आणि मी कपडे चेंज केले वापस आणि आता आम्ही चाललो, सगळी चालली मम्मीचा आणि इथं थांबून राहिलो. चला जाऊ. गाईज, आता आम्ही चाललो वापस मावशांच्या वरात. तिकडून गावान जाईल, गावान देवांची तिथं बाहेर पडेल आणि नंतर वापस इथंच येणार. तेव्हा आम्ही जाऊ. काय माहित, तेव्हा पण गेलो होतो ना ना, काय माहित ना. चला जाऊ. नंतर तिकडे गेली तर लय टाईम लागेल. गाईज, आता वरात तिकडंच आहे, अजून अजून आली ना. आणि आम्ही इथंशी आहे, जेवलो घरी इकडं आणि तिथं आणि जेवलो. आणि याची बहिणी बघा, तिला लय हसू आले आणि ती आतमध्ये गेली आली. आणि आणि आता आम्ही जेवलो आणि आता वापस वरात येतो. गेलो तर जाऊ किंवा नक्कीच दाखवून बघू. हॅलो गाईज, आजचा आहे दुसरा दिवस आणि आम्ही आलो सातघरला आमच्या मामांच्या इथं. आणि आम्ही आता बोरीचं झाड आहे इथं, बोरा तर अजून येतात. चला गाईज, बोरा खा. बघा, मम्मीने बोरा आणले आणि आज शकता आणि खाव. नंतर ती आल्यावर भेटू तुम्हाला. काल आम्ही वरातीला गेलतो, पण मला ब्लॉग म्हणजे ब्लॉग काढायला टाईम भेटलेला, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून ब्लॉग ना काढला नाही. वरातीला गेलतो आम्ही 12:30 वाजले यायला, म्हणून काही काढला ना. आजचा आहे दुसरा दिवस आणि आज आम्ही घरी जाणार आहे. चला तुम्हाला दाखवू.
हे बघा गाईज, आता आम्ही बोरा घेतली, कारली जराशी. आणि आमची मम्मी ब्लॉग बनवतं, ब्लॉग बनवायला शिकतो मम्मी. आणि हे बघा आमच्या मामांचं घर, इथं मस्त झाड आहेत.
यो असं बटन दाबायचं मावशी आवाज वाढवत.
अलिबागला इथं सगळी सगळी झाडाचं ही ब्लॉग बनवणार आहे का तर. आणि आमची मामी. गाईज, आता मी आलो तर इथं एकटीच अशी फिरायला. मस्त झाड आहेत ना, दाखवते. म्हणून असली भारी असा हवा लागतं. आता फुलं बिलं नाही. फुल तो गेला गेला, फुल गेला. तशी आहे आणि आमची सात घरची आई. गाईज, आता आम्ही आलो इथं आईच्या घरी. आणि हे बघा लिंबू आहेत का संत्रे आहेत समजत नाही. झाडावर हिने बघा क्षण बोळा टाकली नाकली. आणि आता आम्ही आलो आईच्या घरी. इथं पण लय झाडं झाडं आहेत.
दे म्हणे.
आमची आई. गाईज, आता आम्ही आलो वेदिका मावशींच्या इथं आणि आम्ही घेतले आता साईशला खेळवायला. बघा आमचा साईश बाबू, साईश, हे बघा साईश इकडं बघ. साईश, तुला तर देईन ना कॅडबरी. गाईज बघा आमचा साईश रिक्षा चालवायला लागला. आणि मम्मी सगळ्या तिकडं, आई यांच्या इथं, तन्वी मावशी यांच्या इथं. आम्ही आलो इथं आणि आता जाऊ घरी. आम्ही बसलो वापस स्कूटी चालवायला, पण स्कूटीच नाही चालवता आम्ही, चालवणार करत. हे बघा आणि साईश गाईज ते येतच नाही, येत पण कधी आता तिच्यावर गेले म्हणजे नाही येणार. या साईश.
हा राहू दे तिथं, तो आला ना अजून.
दे ना माझ्या.
बाबू, एकाला गाडीवर पाठव, आम्ही येते गाडी.
गाईज, आम्ही आलो इकडं चोरगोंडीला आलो मम्मीच्या मावशीच्या इथं. आणि आता आम्ही फुला काढले. बघ किती फुलं आहेत इथं. आणि यो घर समोरचा. आणि आता आल्यावर मी शिकता शेंगा पाडायला. आता शेंगा कारले ना. हे बघा बाबा शेंगा पाडतात.
जाऊ नको.
ये लवकर.
बघा किती झाड आहे तिथं सगळीकडे अलिबागला इकडे लई झाडा झाड. भाविक, घे घे लवकर. अय, इकडे बघ. चालला काय तो हात नाकलो बघ, पडशील. आणि तिथं पण आहे पिंक कलरची फुला. आम्ही आल्यावर आमचे मामाला, म्हणजे मामीला, आमची नवीन मामी आहे, तिला बाबू झाले. बाबूला बघायला आल्यावर पण मामी तिकडं माहेरी आहे. आता तिकडे जावं मी नंतर ना बाई, बाबूला बघू ना आपण. बघा गाईज, फुला रेड कलरची किती आहेत, सगळी तीच झाडं आहेत तिथं. आणि पिंक पिंक. पहिले यांच्या आम्ही नेल्स बनवायचो आणि नखांना लावायचो आम्ही. आणि इथं काल काल वाटतं बेबी शॉवर होता. आणि ह्यो आमचे मम्मीचे मावशीचा घर. आणि हे बघा, इथं झाडं लावले. आणि पहिले इथं लय गवत होता. आम्ही त्या गवतावर लोलाचो नसती पहिले बारकी होत होता ना बाई. ठीक आहे. आणि हे बघा, इथं तुळस आहे. इथं पण फुलं आहेत मस्त पिंक कलरची पानं आहेत इथं गाईज, कसली भारी आहेत. आणि हे बघा झाड तर अजून आहे बघा, तशी एक झाड फुलं आहेत इथं ऑरेंज कलरचे आणि तो एक व्हाईट आहे, येलो कलरचं पण आहे. कलर कलरची फुलं आहेत लय. इथं गुलाबाचा फुल नाही आला. हे गुलाबाचं झाड आहे तशी, इथं फुल आला ना अजून. जास्वंदीचं पण झाड आहे, मस्त झाड आहे इथलं इथं. तर नारळाचं झाड आहे. आणि हा तो तिथं गुलाब आहे, दिसत नाही पण तो जरा हे झाला. आमची आई पण आली आता. मम्मी आतमध्ये बसल्या आणि मी फिरतो अशी इथं फुलं बघता. आणि पिंक कलरचं फुलांचं झाड, कसली भारी फुलं आहेत. जसं का या जे आहेत आपल्याला प्लॅस्टिकची फुलं आहेत, पण खरोखरची आहेत ती बघा गाईज, कसली भारी दिसत. नारळ ग वरती नारळ. आता इथं आम्ही जेवू, जेवल्यावर आम्ही जाऊ रोशन मामाच्या पोराला बघायला तिकडं. तिकडं त्या गावाचं नाव नाही माहीत मला, पण तिकडे जाऊ मग तुम्हाला दाखवू. आणि आता तुम्हाला घरात चाललो मी.
सगळे बसले तिथे. आणि आम्ही चाललो. दोघं धावता तिथं धावायला लई जागा आहे आता. आणि तुम्हाला मी दाखवते. गाईज, हात धुवायला हात माखला फुलं. आणि इथं बघा. वरती दाखवते तुम्हाला. वरती पण लई झाडं आहे. बघा. वरती बंद आहेत दरवाजा. बंद आहे दरवाजा. हे बघा. किती चालला तो वरती. नको जाऊ. गाईस, तो गेला, भीती पण नाही वाटत. ए बघ, दरवाजा नको उघडू. आणि मी एकटीच्या इथं बाबू आहे. भाविक गेला खाली. ये लवकर, ये लवकर, ये लवकर. आणि आता मी जाऊ. आमची मावशी. मावशी काय? कुठे? पपई खायला. कुठे? पपई खावा. पहिले लेस खातो, नंतर पपई खाऊ. तो लढतो, त्याला थंडा पिला. हे बघा. आणि तो बसला. गाईज, आता आम्ही बसलो, म्हणजे मी एकटीच बसले इथं, सगळी आतमध्ये. मी हवा खायला बसले असं बाहेर. तशी बसले सगळी. आणि मस्त झाडं आहेत आणि जरा मस्त वाटतं. आता जेवू आम्ही. अजून जेवलो ना, जेवायला जायचं. जेवू आणि लगेच तिकडे जाऊ बाबूला बघायला. चला तुम्हाला दाखवते. आणि मम्मीचं बघताना TV, मी बसले तशी मस्त अशीच आरामशीर. आता बघा किती भारी हवा सुटली. लय हवा सुटली. गाईस, आम्ही आलतो बाबूला बघायला आणि तुम्हाला बाबू दाखवला ना. आणि आता आम्ही चाललो गाडीने. मम्मीचं बसलो. सो कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आजचा आम्ही मगाशी आलो, पण मी ब्लॉग बनवला ना, बाबूला बघून आलो ना रोशन मामाचे, तिथे मी ब्लॉग बनवलाच ना, तर डायरेक्ट मी आता एंड करते. सो आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.